राज्य विधिमंडळाचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान असं पाहायला मिळतंय की विधिमंडळाच्या परिसरामध्ये खूप प्रमाणात कचरा साचलाय. एक तर पावसाळ्याचं वातावरण आहे आणि त्यात तो कचरा झाल्यामुळे दुर्गंधी सुद्धा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यातच आता एक मोठी गोष्ट समोर येते ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनाच्या बाहेरच्या भागामध्ये vidhanbhavan परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याचं दिसून आलं. खरं तर हा कचरा साचल्याची जी माहिती आहे ती माध्यमांनी समोर आणली होती आणि त्यानंतर मात्र ही गोष्ट म्हणजे कचरा तो उचलण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी मात्र त्या असा एक व्हाईट कलरचा मोठा पडदा लावण्यात आला होता आणि हीच गोष्ट आहे ती राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांनी समोर आणली होती. त्यांनी ट्विटच्या माध्यमातून हे सांगितलं होतं की अशा पद्धतीने हा कचरा साचला आहे आणि त्यासाठी जे कोणी पुढाकार घेत आहेत त्यांना मात्र तिथे जाण्यासाठी विरोध करण्यात येतो. यासोबतच त्यांनी एक नवीन ट्विट केलंय ते म्हणजे लपवा छपवी अशी ही लपवा छपवी. vidhanbhavan आत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात बाजूलाच असलेला कचरा अशा प्रकारे पांढरे कपडे लावून तो झाकण्यात आल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं. त्याचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहू शकताय. आणि आता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्याच्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला तो जो कचरा आहे तो आता कचरा साचलेला असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि मी स्वतः म्हणजे टाइम महाराष्ट्राच्या वतीने तो कचरा आता तो उचलण्यात येणार असल्याचा जो व्हिडिओ आहे तो मी घेतलेला आहे. पण ज्यावेळी मी तो व्हिडिओ घेतला त्यावेळी सुद्धा मला विरोध करण्यात आला की असा व्हिडिओ घेऊ नका म्हणून, पण तरी सुद्धा आता कुठेतरी यावर rohini khadse यांनी ॲक्शन घेतल्यामुळे किंवा माध्यमांनी हा विषय पुढे आणल्यामुळे आता तो कचरा उचलण्याचं कार्य हे सुरू करण्यात आलंय. खरं तर अधिवेशन सुरू आहे आणि ही गोष्ट ही खूप म्हणजे आता असाही प्रश्न उपस्थित केला जातोय की सरकारचा निधी जो आहे तो इतका निधी आहे, इतके सारे कर्मचारी असून सुद्धा उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाच्या बाहेर इतका कचरा कसा साचतोय. तर तिथले आता काही जे नागरिक होते त्यांचं असं म्हणणं होतं की इथे बाजूलाच कॅन्टीन आहे आणि इथूनच जेवणाची जी ने आण असते ती इथूनच होत असते, त्याच्यामुळे काही जण आहेत ते जेवणाचा कचरा जो आहे तो तिथे टाकत असतात. पण खरं तर त्या ठिकाणी काही जे आपले सिमेंटचे जे काही ब्लॉक्स असतात ते होते किंवा काही रेतीसारखा कचरा होता, अशा पद्धतीने जो कचरा आहे तो खूप मोठ्या प्रमाणात साचल्याचं आपल्याला दिसलं. आणि ही गोष्ट पुढे आल्यामुळे आता तिथे ट्रक आलेला आहे आणि त्या ट्रकमध्ये आता तो जो कचरा आहे तो आता उचलण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. तर आता ही जी गोष्ट आहे ती खरं तर गंभीर आहे, कारण vidhanbhavan हे खूप मोठं ठिकाण आहे आणि या vidhanbhavanला एक प्रतिष्ठा लाभलेली आहे आणि ऐन पावसाळी अधिवेशनाच्या वेळी इथे आपल्याला हा जो गैरप्रकार आहे म्हणजे कचरा साचल्याचा प्रकार जो आहे तो आता समोर आल्याचं पाहायला मिळतं. आता यावर कचरा तर उचलण्यात येतच आहे, पण आता यावर कोणी कोणती ॲक्शन घेतली जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी भागवत, Time Maharashtra, vidhanbhavan, Mumbai.